तरुण उद्योजक पी टी काळे यांना शिवराज्य स्वराज्य प्रेरणा पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. गेल्या 40 वर्षापासून देशभरातील औद्योगिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण आणि उत्कृष्ट कार्य करून तरुण व्यावसायिक घडवण्याच्या त्यांच्या कार्यपद्धतीसाठी हा सन्मान प्रदान करण्यात आलाय. तसेच विशेष म्हणजेच Maharashtra बुक ऑफ रेकॉर्डमध्येही या गौरवाची नोंद करण्यात आली आहे. पी टी काळे हे भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत असून रवी अनासपुरे, राजेश पांडे, मकरंद देशपांडे, विक्रांत पाटील आणि वासुदेव नाना काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत.
आजच्या धकाधकीच्या आणि अस्थिरतेच्या जगामध्ये खऱ्या अर्थाने नोकरी करणं अत्यंत जिकिरीचं झालंय आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या 40 वर्षाहून जास्त काळ पी टी काळे यांनी तरुणांना, विशेष करून महिलांना चांगल्या उद्योग व्यवसायामध्ये कशा प्रकारच्या संधी आहेत, नवीन नवीन तरुणांना आणि नवीन उद्योजकांना कशा प्रकारे उद्योग व्यवसाय चांगल्या पद्धतीने कमीत कमी भांडवलामध्ये करता येईल असं चांगलं मार्गदर्शन केल्यामुळे आज खऱ्या अर्थाने एक तरुणांना घडविणारे उद्योजक म्हणून पी टी काळे यांचं नाव आहे. तर त्यांना नुकताच शिवराज्य प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तर पाहुण्या त्यांची एक झलक.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.